नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण काठाचा अतिशय सुंदर असा चौकोन गळ्यावर झटपट होणारा, दिसायलाही छान, कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी ट्राय करू शकता. अगदी सात ते आठ मिनिटात हा बनणारा गळा आहे. मग साईज तुमची कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करायचा आहे. या ठिकाणी करायचा आहे आपल्याला चौकोन, तर चौकोन केलेला आहे आणि आपल्याला या चौकोनलाच थोडासा आकार या ठिकाणी आपण या पद्धतीने खाली देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मोंड्याच्या बाजूला आहे ती लाईन तशीच ठेवली आणि चौकोन गळा या ठिकाणी आपण कट करून घेतला आहे. आता बघा साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. ही चौथी साईज आहे, मग त्यामुळे शोल्डर अडीच आणि साडेपाच या ठिकाणी घेतलं, मोंडा साडेपाचचा घेतलेला आहे आणि गळा साडेदहाचा घेतलेला आहे, चौकोन केलेला आहे. मग तुमची साईज बघा बत्तीस असेल तर सव्वा दोन सव्वा पाच घ्यायचा आहे, छत्तीस असेल तर अडीच आणि साडेपाच किंवा पावणे सहा तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त मापामध्ये बदल करायचा आहे. इथे आपण शिलाई करून घेतली. जर तुम्हाला वाटलं कुठे आपली शिलाई कमी जास्त होते तर तुम्ही पुन्हा तिथे शिलाई देऊ शकता ह्या पद्धतीने. आता बघा जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली ठेवलं तर तो कोना छान येतो, कपडा फिरवायचा. त्यानंतर तिरकी कातर, जिथे कोना आहे तिथे थोडीशी जास्त तिरकी कातर, इतर ठिकाणी थोडीशी कमी. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप द्यायची, पण खालचा कपडा त्या अस्तरसोबत या ठिकाणी आपल्याला पकडायचा आहे. तर अशी जर पद्धत तुम्ही वापरली झटपट तुमचा गळा होतो आणि कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, फिनिशिंग पण खूप सुंदर दिसते. बघू शकता गळा किती सुंदर या ठिकाणी आपला तयार झाला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, आपल्याला शिलाई घ्यायची आहे. बघा शिलाई घेत असताना आपल्याला खूप जास्त जवळ पण नको आणि खूप अंतर पण नको, अशा पद्धतीने ही शिलाई आपल्याला या ठिकाणी घ्यायची असते. मग मशीनचा एकेरी दाब बघा, तो त्या दाबानुसार तुम्ही या ठिकाणी शिलाई घेतली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण शिलाई अस्तर आणि कपडा या ठिकाणी करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ बघत चला. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता या ठिकाणी आपण बघा एक लाईन करून घेतली, जशी आपण अस्तरवरती केली होती तीच लाईन आपण बाहेरून कपड्यावरती केली आणि प्रेस करायचं आहे. दुसऱ्या बाजूलाही ती लाईन या ठिकाणी आपण आखून घ्यायची. आता या ठिकाणी आपल्याला काठाचा वापर करायचा आहे, तर काठाचा वापर करायचा आहे तर आपण काठ या ठिकाणी मोठावाला घ्यायचा आहे, इथे दुमडून त्यावरती शिलाई. बघा किती सोपी पद्धत आहे, फक्त काठ दुमडायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर आता इथे थोडंसं जास्त बघा, इथे थोडंसं कोन आपल्याला शि राहायला द्यायचा, तर आपण काय करायचं आहे, आतून दिसेल म्हणून तेव्हा आपण तेवढं कट केलं आहे आणि पुन्हा आपल्याला काय करायचं, ही लाईन तिथे आखून घ्यायची.
आता इथे जर आपण कट केला तर आपल्याला काही प्रॉब्लेम येईल, त्यामुळे आपण आखून शिलाई करायचं आहे मग कट करायचं आहे. थोडंसं अंतर या ठिकाणी आपण नॉर्मल काहीतरी ठेवायचं, शिलाई झाल्यावर कट करा म्हणजे अडचण येत नाही. आता थोडंसं कोना आपला राहिला आहे तिथे, मग तिथे काय करायचं आहे, दुमडलंय, काठ दुसरा घेतलाय तिथे दुमडलाय आणि फक्त त्यावरती आपण शिलाई दिली. जोड देण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. काठ फक्त दुमडायचा आहे, त्यावरती ठेवायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला तो शिलाई करायचा आहे. त्यानंतर आतला जो भाग आहे कपड्याचा जाडसरवाला तो कट करून घ्यायचा आहे. पुन्हा या ठिकाणी आपल्याला एकसारखा कट करून घ्यायचा आहे. शिलाई करूया मोंड्याच्या बाजूला. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला करायची आहे. जशी ही पद्धत वापरली तीच पद्धत आपण ह्या बाजूला पण वापरायची आहे. आता बघा या ठिकाणी जर तुमच्याकडे काठाचा भाग नसेल तर तुम्ही साडीचा कपडाही या ठिकाणी वापरू शकता, ही पद्धत वापरू शकता. किंवा तुमच्याकडे जर क्रॉस तुम्हाला वापरायचा असेल कपडा तोही तुम्ही वापरू शकता. अगदी कोणत्याही साडीवर छान दिसणारा झटपट होणारा हा गळा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. टॉप शिलाई क्लासवरच्या नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजू आपल्या या ठिकाणी आपण करून घेतलेले आहे. झटपट होतो, दिसायलाही छान. चौकोन गळा सगळ्यांनाच आवडतो, मग चौकोन गळा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जर केला तर अतिशय छान. आता इथे आपण कव्हर करण्यासाठी आपण तिथे दुमडलं नव्हतं, त्यामुळे इथे कव्हर करण्यासाठी आपण लेस वापरत आहोत. थोडीशी जाडसर लेस या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे, मग ती तुम्हाला कोणती आवडेल तीही तुम्ही या ठिकाणी लावू शकता. लेस लावत असताना ओढायचं नाही बिलकुल, एकदम सैलमध्ये ठेवायचे आणि मग ही लेस आपल्याला या ठिकाणी लावायची आहे. तर बघा लेस लावून झाली. आता दुसरी लेस आपल्याला त्याच पद्धतीने खालीही लावून घ्यायची, पण त्यापूर्वी जो खालचा काठाचा कपडा होता बघा तो आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या लेस खाली आपला तो झाकला जाईल आणि आपण तिथे शिलाई करू शकू. तर या ठिकाणी आपण ते कट करून घ्यायचे आणि पुन्हा त्यावरती एक आपल्याला या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. तर अशी पद्धत आपण जर वापरली तर आपल्याला कमी वेळेत गळा होतो आणि एकदम छानही दिसतो. डबलची शिलाई या ठिकाणी आपल्याला लगेच करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला जर एकच लेस लावायची असेल तर तुम्ही एकच लावा, तुम्हाला जर डबल लेस लावायची असेल तर तुम्ही डबल लेस या ठिकाणी अशा पद्धतीने वापरू शकता.
डबल लेस लावल्यानंतर पुन्हा आपण एक शिलाई त्या ठिकाणी करणार आहोत. तर अशा पद्धतीने झटपट एकदम भारी असा हा आपला चौकोन गळा या ठिकाणी तयार आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे कमरेचा. मग टक्स घेताना गळ्यापासून तीन बोटाचं अंतर सरळ खाली लाईन आणि तीन तीन इंचाचे टक्स दोन्ही बाजूला आपल्याला घ्यायचे. त्यानंतर कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची सुईच्या बाजूने ठेवायची, शिलाई करायची. त्यानंतर तिरकी कातर पुन्हा समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती द्यायची आहे आपल्याला दापटीप आणि थोडंसं दुमडायचं या ठिकाणी, ह्या पद्धतीने दुमडायचं आहे. आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई घेणार आहोत. म्हणजे काय करायचं आहे, मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी आपल्याला घ्यायची, वरती हात शिलाई करायची आणि मोठ्या नंबरची शिलाई आपण या ठिकाणी काढून टाकायची. तर ही पद्धत तुम्ही वापरून बघा नक्की, खूप सुंदर आणि सोपी आहे. आता या ठिकाणी नाडी लावायची आहे तर सतरा ते अठरा इंचाची नाडी म्हणजे दोन्ही होतील अशा पद्धतीने घ्यायची. उरलेला काट या ठिकाणी घेतलाय, खाली दुमडलाय. आता या ठिकाणी आपल्याला थोडंसं आपण कट केलंय, म्हणजे कमीच करूया, फुल खूप मोठं पण नाही चांगलं दिसत. वॉशेबल आहे, दिसायलाही छान आहे, लटकन घेण्याची गरज पण नाही. तुम्ही ही पद्धत वापरा फुल बनवण्याची. त्रिकोणमध्ये शिलाई, त्यानंतर बाहेर काढून घ्यायचा आहे कपडा. सुंदर छान असं हे फूल या ठिकाणी आपलं तयार होतंय. तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही फुलं तयार करायचे आणि लावतानाही बघा कसं आहे. शोल्डरपासून जर तुमचा ब्लाऊज रेडी असेल तर तुम्ही शोल्डरपासून अडीच इंच घ्यायचे आणि जर तुमचा ब्लाऊज फक्त पाठीमागचा भाग चालू आहे तर मग तुम्ही तिथे तीन इंचाचा या ठिकाणी घ्यायचा आहे. मग आता तीन इंचावरती आपण दोन्ही बाजूला खुणा करायचा आहे, एकदम मागे पुढे करत पॅकमध्ये ही जी नाडी आहे ती आपल्याला या ठिकाणी लावायची आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान असा चौकोन गळा या ठिकाणी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. पैठणीवरील अतिशय सुंदर असा हा चौकोनचा गळा या ठिकाणी तयार आहे.